आई कधी येणार?
आता येईलच हं.
अगं सांग ना कधी येणार?
सांगितलं ना, येईलच आता. ही बघ, आली विहीर.
अगं विहीर नाही आई, आपल्या घरी नळाचं पाणी कधी येणार?
नळाचं पाणी? अगं गुड्डी, लवकरच येणार पाणी. जलजीवन मिशन आलंय. आपण एक पाऊल उचललं की सरकार दहा पावलं उचलेल. खरंच? हम्म. तुझ्या तोंडात साखर पडो. <laughs>
साखर नाही आई, स्वच्छ पाणी.
दोन हजार चोवीस पर्यंत देशातील सर्व एकोणीस कोटी घरात पोहोचणार पिण्याचे स्वच्छ पाणी. आता येईल हर घर जल, जल जीवन मिशन. जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
आई कधी येणार?
आता येईलच हं.
अगं सांग ना कधी येणार?
सांगितलं ना, येईलच आता. ही बघ, आली विहीर.
अगं विहीर नाही आई, आपल्या घरी नळाचं पाणी कधी येणार?
नळाचं पाणी? अगं गुड्डी, लवकरच येणार पाणी. जलजीवन मिशन आलंय. आपण एक पाऊल उचललं की सरकार दहा पावलं उचलेल. खरंच? हम्म. तुझ्या तोंडात साखर पडो. <laughs>
साखर नाही आई, स्वच्छ पाणी.
दोन हजार चोवीस पर्यंत देशातील सर्व एकोणीस कोटी घरात पोहोचणार पिण्याचे स्वच्छ पाणी. आता येईल हर घर जल, जल जीवन मिशन. जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार.
महान भारत निर्माण करणं हेच भाजपाचं तत्व. पोर्ट ब्लेअर इथं अमित शहा यांनी साधला बुद्धिवाद्यांशी संवाद, तसंच विविध विकास प्रकल्पांची केली पाहणी. देशाच्या अंतर्गत सुरक्षेमध्ये एन एस जी अर्थात राष्ट्रीय सुरक्षा दलानं अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय. सर्वसामान्य लोकांमध्ये लसीकरणाबाबत प्रेरणा आणि माहिती मिळावी यासाठी गायक पद्मश्री कैलाश खेर यांनी गायलेलं प्रेरणादायी दृकश्राव्य गाणं प्रसिद्ध.
जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या कारवाईत दोन दहशतवादी ठार, एका दहशतवाद्याला पकडण्यासाठी पंपोरमध्ये मोहीम सुरू. प्रबोधन नियतकालिकाच्या शताब्दी वर्षानिमित्त प्रबोधनकार ठाकरे यांच्या त्रिखंडात्मक लेखसंग्रह ग्रंथाचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रकाशन. राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करेल, शिवाय पुढील निवडणुकीत सत्तेवर येईल, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा विश्वास. राज्य आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष न देता केवळ भावनांच्या आधारे सरकार टिकवण्याचा राज्यातल्या आघाडीचा प्रयत्न, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांची टीका. आणि दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाच्या विजेतेपदासाठी आज मालदीवमध्ये माले इथं भारत आणि नेपाळ यांच्यात होणार लढत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. हे वर्ष संकल्प करण्याचं आहे. विशेष करून भारत भारताच्या भाजपाच्या कार्यकर्त्यांसाठी महान भारताच्या निर्मितीसाठी आपल्या पक्षाची स्थापना करण्यात आली आहे. सत्तेसाठी राजकारणात येणाऱ्यांपैकी आपण नाही, आपण तत्वाशी जोडले गेलो आहोत. महान भारत निर्माण करणं हेच आमचं तत्व आहे, असं अमित शहा म्हणाले. ते आज पोर्ट ब्लेअर इथं भाजपा पक्ष कार्यकर्ते आणि बुद्धिवाद्यांशी संवाद साधत होते. वीर सावरकर यांना अभिप्रेत असलेली देशभक्ती कोणाकडेही नव्हती. समाजाचा विरोध पत्करून आपल्या भूमिकेवर ठाम राहत अतिशय कठीण प्रसंगातही त्यांनी आपली भूमिका उघडपणे मांडली. माझ्या मते फार कमी लोकांकडे एवढं धैर्य असतं, असं शहा म्हणाले. तत्पूर्वी अंदमान आणि निकोबारच्या दौऱ्यावर आज दुसऱ्या दिवशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राणी लक्ष्मीबाई बेटावरील शहीद द्वीप पर्यावरण पर्यटन प्रकल्प आणि स्वराज द्वीप जलविमानतळ यांच्यासह विविध विकास प्रकल्पांचं हवाई सर्वेक्षण केलं. याशिवाय पोर्ट ब्लेअर येथून त्यांनी हम्पी स्ट्रेट पुलाचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. त्यांनी हा पूल अंदमान आणि निकोबारच्या लोकांना समर्पित केला. अंदमान आणि निकोबार इथला हा सर्वात मोठा पूल असून त्याची लांबी एक किलोमीटर अठरा मीटर एवढी आहे. यासाठी दोनशे दोन कोटी रुपये खर्च आला असून यामुळे उत्तर आणि मध्य अंदमान आणि दक्षिण अंदमान दरम्यानचं अंतर कमी झालं आहे. हम्प्री स्ट्रेट खाडी ते गांधी जेटी इथं प्रवाशांना बोटीद्वारे जावं लागत होतं आणि त्यासाठी एक तासाहून अधिक कालावधी लागायचा. मात्र या पुलामुळे हे अंतर केवळ दहा मिनिटात पार करण्यात येणार आहे. देशाच्या अंतर्गत सुरक्षेमध्ये एन एस जी अर्थात राष्ट्रीय सुरक्षा दलानं अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी सांगितलं आहे. ते आज राष्ट्रीय सुरक्षा दलाच्या सदोतीसाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते.
पूरा देश आप सभी को बहुत आशा और विश्वास के साथ देखता है. सभी देशवासियों के हृदय में आपके प्रति जो गौरव का भाव है, उसका मूल कारण हर पल, हर परिस्थिति और हर चुनौती में देश के लिए जीने और मरने की आपकी ललक है. यही आपके जीवन का संदेश भी है. सैंतीस साल के इतिहास में जो भी कार्य आपको सौंपा गया, वह आपने पूरी निष्ठा और ईमानदारी से निभाया है, जिससे अपना भारत सुरक्षित भी है और देश में शांति का वातावरण भी.
अत्याधुनिक शस्त्र आणि तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असलेल्या एन एस जीनं कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना तोंड देण्याची क्षमता सिद्ध केली आहे. मग ती दहशतवाद प्रतिबंधक कारवाई असो, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांना सुरक्षा पुरवणं असो किंवा बॉम्बनाशक कारवाई असो, या सर्वच मोहिमांमध्ये एन एस जीनं आपली तत्परता दाखवली आहे, असंही ते म्हणाले. या दिनानिमित्त उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनी राष्ट्रीय सुरक्षा दलातल्या जवानांना शुभेच्छा दिल्या आहेत. एन एस जी म्हणजे मूर्तिमंत शौर्य असं म्हणत दहशतवाद्यांचे कोणतेही मनसुबे उधळून लावण्याची क्षमता असलेलं अतिशय उच्च कौशल्य असलेलं हे दल आहे, अशा शब्दात नायडू यांनी एन एस जीचा गौरव केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील एन एस जीला वर्धापन दिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा या आपल्या ब्रीदवाक्याला सार्थ ठरवण्यासाठी या दलानं सातत्यपूर्ण कामगिरी केली आहे, असं अमित शहा यांनी म्हटलंय. सध्या देशामध्ये जगातली सगळ्यात मोठी लसीकरण मोहीम सुरू असून त्यामध्ये भारतानं इतर देशांच्या तुलनेमध्ये आघाडीही घेतली आहे. तरीही सर्वसामान्य लोकांमध्ये लसीकरणाबाबत प्रेरणा आणि माहिती मिळावी या उद्देशानं केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत एका प्रेरणादायी दृकश्राव्य गाण्याचं गाणं प्रसिद्ध केलं गेलं. यावेळी पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी उपस्थित होते. हे गाणं पद्मश्री कैलाश खेर यांनी गायलं आहे. देशात लसीकरण मोहिमेअंतर्गत आतापर्यंत सत्त्याण्णव कोटीहून अधिक लोकांचं लसीकरण झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केलेल्या सबका साथ सबका विकास सबका प्रयास याचा परिणाम म्हणून भारतात लवकरच शंभर कोटीवी लस दिली जाईल, असं केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी यावेळेला सांगितलं. देशात आतापर्यंत चौऱ्याहत्तर टक्के लोकांची लसीची पहिली मात्रा घेतली आहे. जेव्हा शंभर कोटीवी मात्रा दिली जाईल त्यावेळेला आणखीन एक गाणं प्रसिद्ध केलं जाणार आहे, अशी माहिती मांडवीय यांनी दिली. देशव्यापी कोविड लसीकरण मोहिमेत आज दोनशे चौऱ्याहत्तराव्या दिवशी आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत सुमारे एकोणचाळीस लाखांपेक्षा अधिक लाभार्थ्यांचं कोविड प्रतिबंधक लसीकरण करण्यात आलं. यामुळे देशात आतापर्यंत सत्त्याण्णव कोटी सत्तावन्न लाखाहून अधिक लाभार्थ्यांचं लसीकरण करण्यात आलं असून त्यात एकोणसत्तर कोटी बावन्न लाखाहून अधिक लाभार्थ्यांना लसीची पहिली मात्रा तर अठ्ठावीस कोटी चार लाखाहून अधिक लाभार्थ्यांना लसीच्या दोन्ही मात्रा देण्यात आल्या आहेत.
राज्यात आज संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत चार लाख चौऱ्याण्णव हजारपेक्षा अधिक जणांना कोविड प्रतिबंधक लसीच्या मात्रा देण्यात आल्या. त्यामुळे राज्यात आतापर्यंत नऊ कोटी बारा लाखाहून अधिक लाभार्थ्यांचं लसीकरण पूर्ण करण्यात आलं आहे. राज्यामध्ये आज दिवसभरात एक हजार एकशे पंचावन्न नवीन कोरोना रुग्ण आढळले. सव्वीस रुग्णांचा मृत्यू झाला तर एक हजार सहाशे ब्याऐंशी रुग्ण उपचारानंतर बरे होऊन घरी परतले. राज्यात सध्या एकोणतीस हजार सहाशे एकोणतीस कोरोना रुग्ण उपचाराधीन आहेत. सध्या राज्यामध्ये दोन लाख चौतीस हजार आठशे सात नागरिक गृहविलगीकरणात आहेत तर एक हजार सत्तावीस नागरिक संस्थात्मक विलगीकरणात आहेत. रुग्ण बरे होण्याचा दर वाढून सत्त्याण्णव पूर्णांक अडोतीस शतांश टक्के झाला आहे तर मृत्यूदर दोन पूर्णांक बारा शतांश आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीसाठी हा प्रस्ताव अतिशय महत्त्वाचा टप्पा असल्याचं संयुक्त राष्ट्रातील भारताचे स्थायी प्रतिनिधी टी एस तिरुमूर्ती यांनी म्हटलं आहे. ऊर्जेची गरज भागवण्याच्या तर्कसंगत पर्यायांसाठी हरित ऊर्जाविषयक मुत्सद्दी धोरणाच्या एका नव्या युगाची सुरुवात आंतरराष्ट्रीय सौर आघाडी करेल असंही तिरुमूर्ती असं म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये पंपोर इथं सुरक्षा दलांनी आज दोन दहशतवाद्यांना ठार केलं. यामध्ये लष्कर ए तैयबाचा दहशतवादी उमर मुश्ताक खांडे याचा समावेश आहे. जम्मू काश्मीर पोलिसांना हव्या असलेल्या प्रमुख दहा दहशतवाद्यांच्या यादीमध्ये खांडे याचा समावेश असून बागपत इथं दोन पोलिसांची हत्या आणि दोन दहशतवादी हल्ल्यांमध्ये दोन शिक्षक आणि एका केमिस्टची या दहशतवाद्यांनी हत्या केली होती. पोलीस उपनिरीक्षक अर्शद अहमद मीर यांची देखील या दहशतवाद्यांनी हत्या केली होती. अफगाणिस्तानात कंदहार शहरामध्ये एका शिया मशिदीमध्ये झालेल्या स्फोटामध्ये किमान पस्तीस नागरिकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. तीन आत्मघातकी हल्लेखोरांनी या मशिदीवर हल्ला केल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. यापैकी एकानं मशिदीच्या दरवाजावर आणि दोघांनी इमारतीच्या आतमध्ये स्वतःला स्फोटानं उडवून दिलं. तालिबानच्या सुरक्षा दलांनी तातडीनं परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं या हल्ल्याचा निषेध केला आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
पढ़ता है, खेलता है, झूलता उछलता है, दौड़ता कभी कभी दौड़ कराता है, आगे आगे बढ़ता है इंडिया, अमूल दूध पीता है इंडिया.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
पढ़ता है, खेलता है, झूलता उछलता है, दौड़ता कभी कभी दौड़ कराता है, आगे आगे बढ़ता है इंडिया, अमूल दूध पीता है इंडिया। पढ़ता है, खेलता है, झूलता उछलता है, दौड़ता कभी कभी दौड़ कराता है, आगे आगे बढ़ता है इंडिया, अमूल दूध पीता है इंडिया।
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
पढ़ता है, खेलता है, झूलता उछलता है, दौड़ता कभी कभी दौड़ कराता है, आगे आगे बढ़ता है इंडिया, अमूल दूध पीता है इंडिया।
केंद्र सरकार सबका साथ सबका विकास अशी भूमिका घेऊन पुढे चाललं आहे असं सांगून उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्ष भाजपासोबत युती करणार असल्याची माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली. ते आज नागपूर इथे पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. आगामी महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पक्ष भाजपासोबतच राहील असंही आठवले यांनी स्पष्ट केलं. दीक्षाभूमीचा विकास करण्यासाठी सरकारनं राहिलेले पैसे दीक्षाभूमीला द्यावेत अशी मागणी आठवले यांनी यावेळेला केली. दलित पॅन्थरच्या स्थापनेला पुढील वर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून युवकांना सामाजिक कार्य करता यावं यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती आठवले यांनी यावेळेला दिली.
ही दलित पॅन्थर आणि नंतर आम्ही भारत दलित पॅन्थर जी आहे ते आम्ही सुरू केली आणि त्याच्यामध्ये युवकांचा मोठ्या प्रमाणामध्ये भरणा होता. त्यामुळं एक तर आता आम्ही युवक आणि जे कर्मचारी आहे ज्यांना पॉलिटिकल पक्षामध्ये काम करता येत नाही, पण सामाजिक संघटन जे आहे त्याच्यामध्ये काम करता येणार आहे. त्यामुळं आम्ही असा विचार करतो आहोत की पुढच्या वर्षी ज्यावेळेला दलित पॅन्थरला पन्नास वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला भारतीय दलित पॅन्थर या नावाचं संघटन जे आहे हे युवकांसाठी सुरू करण्याच्या संबंधामध्ये रिपब्लिकन पक्ष विचार करत आहे आणि लवकरच आम्ही त्या संबंधाचा निर्णय घेणार आहोत.
प्रबोधनकार ठाकरे अर्थात केशव सीताराम ठाकरे यांनी प्रबोधन या नियतकालिकामध्ये प्रसिद्ध केलेल्या लेखनांच्या त्रिखंडात्मक लेखसंग्रह ग्रंथाचं प्रकाशन आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं झालं. यावेळेला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक संकेतस्थळाचंही त्यांच्या हस्ते लोकार्पण झालं. यावेळेला उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, उद्योगमंत्री सुभाष देसाई उपस्थित होते. वाचन प्रेरणा दिन तसंच प्रबोधन नियतकालिकाच्या शताब्दी वर्षानिमित्त मराठी भाषा विभागातर्फे या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं आहे. लोटे परशुराम औद्योगिक क्षेत्रातल्या जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं तिथं कार्यान्वित करण्यात आलेली हवा प्रदूषण निरीक्षण प्रदर्शन यंत्रणा नक्कीच उपयुक्त होईल असा विश्वास राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज व्यक्त केला. लोटे परशुराम एमआयडीसी परिसरात बसवण्यात आलेल्या हवा प्रदूषण निरीक्षण प्रदर्शन यंत्रणेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. सामूहिक सांडपाणी प्रक्रिया केंद्रामध्ये बसवण्यात आलेल्या या यंत्रणेमध्ये प्रत्येक दहा मिनिटांनी हवेचा दर्जा तपासून वाचन होणार आहे. ही यंत्रणा मुंबईतल्या प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि केंद्रीय नियंत्रण मंडळ यांना इंटरनेटच्या माध्यमातून जोडण्यात आलेली आहे. प्रदूषणाचं नियंत्रण सांभाळण्यासाठी ही यंत्रणा नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास देसाई यांनी व्यक्त केला. यानिमित्त उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते टू वे स्कॅन्डा ऑटोमॅटिक सिस्टीमचं प्रात्यक्षिकही करण्यात आलं. राज्यातलं महाविकास आघाडीचं सरकार आपला पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करेल, शिवाय पुढील निवडणुकीत पुन्हा सत्तेवर येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज व्यक्त केला. पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते आज बोलत होते. पेट्रोल डिझेलच्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या किमतींवरून केंद्रीय सरकारवर त्यांनी निशाणा साधला. सामान्य लोकांच्या प्रश्नांसंबंधी या सरकारला आस्था नाही अशी टीका त्यांनी केली आहे. महाविकास आघाडीचं सरकार राज्य आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष न देता केवळ भावनांच्या आधारे आपलं सरकार टिकवण्याच्या प्रयत्नात आहे अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे. केंद्र आणि राज्य असा वाद न वाढवता केंद्राशी समन्वय साधला तरच राज्याचा विकास शक्य आहे असंही ते म्हणाले.
मला वाटतं तेच तेच विषय पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी उगाळण्यात येत आहेत. महाराष्ट्राच्या विकासावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, आज ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये अडचणी आहेत त्यावर भविष्यातल्या उपाययोजना आणि काय चाललंय यावर भाष्य न करता केवळ राजकीय अभिनिवेशातून द्वेषाचं राजकारण दिवसेंदिवस कसं त्या ठिकाणी वाढेल आणि आपली सत्ता अबाधित राहील याचाच प्रयत्न या ठिकाणी अशा प्रकारच्या वक्तव्यांमधून दिसून येतो.
मुंबई महानगरपालिकेनं सफाई कामगारांसाठी बांधण्यात येणाऱ्या घरांच्या योजनेमध्ये एक हजार आठशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा घोटाळा केला असल्याचा आरोप भाजपाचे आमदार मिहीर कोटेचा यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेमध्ये केला. सफाई कामगारांना मालकी हक्काची घरं मिळावीत म्हणून दोन हजार तेरा साली तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजना सुरू केली होती. मात्र दोन हजार सतरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजना बाजूला सारून शिवसेनेनं कंत्राटदार धार्जिणी आश्रय योजना आणली. यात घरांबाबत कामगारांची फसवणूक झाली तसंच कंत्राटदाराचा फायदा झाला असं ते म्हणाले. या संदर्भात दोन हजार अठरा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासन निर्णय जारी करून महापालिकेतील सफाई कामगारांना मालकी हक्काची घरे देण्याबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं स्पष्ट केलं आहे. यासाठी भाजपा न्यायालयात दाद मागणार असल्याचंही कोटेचा यांनी सांगितलं. आझादी का अमृत महोत्सव आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचं औचित्य साधत गडचिरोलीच्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सायकल रॅलीला आज नागपुरातल्या हिंगणा इथून सीआरपीएफच्या मुख्यालयातून अमरावतीसाठी सुरुवात झाली. नागपूरचे महापौर दयाशंकर तिवारी, सीआरपीएफचे पोलीस उपमहानिरीक्षक प्रशांत जांभोलकर, संतोष मिश्रा आणि कमांडर सुभाषचंद्र यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. एकतेचा संदेश घेऊन गडचिरोली इथून सुरू झालेली ही रॅली एकतीस ऑक्टोबरला गुजरातमधल्या केवाडिया इथल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं समाप्त होणार आहे. या रॅलीला पुढे रवाना करण्यापूर्वी सीआरपीएफ मुख्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देशभक्तीपर गीत आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव तसंच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकतेचा संदेश देण्याच्या उद्देशानं केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं सुरू केलेली सायकल रॅली आज सातारा जिल्ह्यातल्या कराडमधून साताऱ्याकडे रवाना झाली. कराडचे प्रांताधिकारी उत्तम दिघे आणि पोलीस निरीक्षक बी आर पाटील यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या सायकल रॅलीमध्ये सीआयएसएफचे चाळीस जवान सहभागी झाले आहेत. यावेळेला सीआयएसएफचे कमांडर पी वायपे उपस्थित होते. ही रॅली सातारा पुणे या मार्गाने गुजरातल्या केवाडियाकडे रवाना होणार आहे. ही रॅली एकतीस ऑक्टोबरला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीदिनी केवाडिया इथं पोहोचेल.
भारताचे पहिले उपपंतप्रधान तथा भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय औद्योगिक सुरक्षा बल यांच्यातर्फे तिरुवनंतपुरम केरळ येथून हे एकता रॅलीची सुरुवात केली होती. सदरची रॅली ही केरळ, कर्नाटक, गोवा करत आज महाराष्ट्रामध्ये पोहोचलेली आहे आणि हे परत केवडी गुजरात येथे जाणार आहे. या ठिकाणी आता <clears throat> flag out होऊन सदरची रॅली पुढच्या प्रवासासाठी सुरू होईल. येथील प्रशासनाच्या वतीने सदर रॅलीमधील सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आली.
मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी पंचवीस टन रेल्वेच्या बोगीची व्यवस्था झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोसंबी, सीताफळ, द्राक्ष, डाळिंब ही फळं थेट दिल्ली, राजकोट, सुरत, अमृतसर या ठिकाणी पाठवता येत आहेत. तिथल्या बाजारपेठेत या फळांना दुप्पट तिपटीनं भाव मिळत आहे. नुकतंच सचखंड एक्सप्रेसनं जालन्यातली मोसंबी दिल्लीकडे रवाना झाली. जालना जिल्ह्यामध्ये बळीराजा शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून रेल्वेद्वारे मोसंबी, सीताफळं ही फळं दिल्लीतल्या बाजारपेठेत पाठवण्यात येत आहेत. जालना जिल्हा मोसंबी उत्पादनासाठी प्रसिद्ध असून रेल्वेच्या पार्सल सेवेमुळे जिल्ह्यातील मोसंबी आता राज्याबाहेरील बाजारपेठेत जाऊ लागल्यानं अडचणीत सापडलेल्या मोसंबी उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मोसंबीची प्रतवारी करून विशिष्ट पॅकिंगमध्ये ही मोसंबी पाठवली जाते आणि बाहेरील राज्यांमध्ये त्यांना दुप्पट तिप्पट भावही मिळत असल्यानं शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न याची हमी मिळाल्याचं बळीराजा उत्पादक कंपनीचे भास्कर पडूळ यांनी सांगितलं आहे.
एक पंचवीस टनाची बोगी त्यांनी आता या जालना शहरापासून चालू केलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा मोसंबी, सीताफळ, द्राक्ष या माल वेगवेगळ्या शहरामध्ये, मुंबई असेल, दिल्ली असेल, कलकत्ता असेल, या ठिकाणी पोहोचवण्यासाठी खूप मोठा फायदा या माध्यमातून झालेला आहे. जालना मार्केटमध्ये जर उदाहरणार्थ सीताफळाचे भाव हे तीस रुपये किलो होते, तर ते आपल्याला दिल्ली, अमृतसरच्या मार्केटमध्ये साधारणतः ऐंशी रुपये प्लस शेतकऱ्यांच्या हातामध्ये खर्च जातो तो पैसा त्यांना मिळाला. जवळजवळ तीन ते चार पटापेक्षा जास्त फायदा या रेल्वेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना झालेला आहे.
आता क्रीडावृत्त. दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाच्या सॅफ स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज मालदीवमध्ये माले इथं भारत आणि नेपाळ यांच्यात लढत होणार आहे. भारतानं आतापर्यंत सात वेळा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे, तर नेपाळ पहिल्यांदाच या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये दाखल झाला आहे. भारतीय संघानं बुधवारी मालदीवला हरवून अंतिम फेरी गाठली. यापूर्वी बांगलादेश आणि श्रीलंकेशी झालेल्या सामन्यात भारतानं बरोबरी साधली होती आणि भारतीय संघ या स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत अजिंक्य आहे.
ब्रिटनमधल्या ब्रेकन इथं झालेल्या कॅम्ब्रियन सैन्य सरावात भारतीय लष्कराच्या गोरखा रायफल्सच्या तुकडीनं सुवर्णपदक पटकावलं आहे. ब्रिटनच्या सैन्य दलाकडून आयोजित करण्यात येणारा कॅम्ब्रियन सैन्य सराव सैन्य दलाचा ऑलिम्पिक म्हणून ओळखला जातो. सतरा आंतरराष्ट्रीय संघांना मागे टाकत गोरखा रायफल्सनं सुवर्णपदक पटकावलंय. या सरावामध्ये दुर्गम आणि अतिथंड प्रदेशात काम करण्याच्या पद्धतीवरून सैन्य दलाचं मूल्यमापन करण्यात येतं. याप्रसंगी भारतीय सैन्य दलाच्या उत्कृष्ट नौकावहन, गस्त आदेशांचं चोख पालन आणि समग्र शारीरिक सहनशक्ती या गुणांची प्रशंसा करण्यात आली. हवामान. राज्यात आज अकोला, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये दुपारी पावसानं जोरदार हजेरी लावली. राज्यात येत्या दोन दिवसांमध्ये काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान केरळ, कर्नाटक आणि चेन्नईच्या किनारपट्टी भागामध्ये दाट ढग जमल्यामुळे येत्या तीन चार तासांमध्ये राज्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली, जालना या जिल्ह्यांमध्ये जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. नागपूर कमाल तेहतीस, किमान चोवीस. पुणे तेहतीस आणि अठरा. औरंगाबाद बत्तीस आणि अठरा. नाशिक कमाल तेहतीस, किमान सोळा. कोल्हापूर तेहतीस आणि बावीस. रत्नागिरी चौतीस आणि चोवीस. सोलापूर किमान बत्तीस आणि किमान एकोणीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण डी डी सह्याद्री न्यूज या यूट्यूब चॅनेलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी डी डी सह्याद्री न्यूज या ट्विटर हँडलला जरूर फॉलो करा. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. महान भारत निर्माण करणं हेच भाजपाचं तत्व. पोर्ट ब्लेअर इथं अमित शहा यांनी साधला बुद्धिवाद्यांशी संवाद, तसंच विविध प्रकल्पांची केली पाहणी. देशाच्या अंतर्गत सुरक्षेमध्ये एन एस जी अर्थात राष्ट्रीय सुरक्षा दलानं अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय. सर्वसामान्य लोकांमध्ये लसीकरणाबाबत प्रेरणा आणि माहिती मिळावी यासाठी गायक पद्मश्री कैलाश खेर यांनी गायलेलं प्रेरणादायी दृकश्राव्य गाणं प्रसिद्ध. जम्मू काश्मीरमध्ये पंपोर इथं सुरक्षा दलाच्या कारवाईमध्ये दोन दहशतवादी ठार, एका दहशतवाद्याला पकडण्यासाठी पंपोरमध्ये मोहीम सुरू.
प्रबोधन नियतकालिकाच्या शताब्दी वर्षानिमित्त प्रबोधनकार ठाकरे यांच्या त्रिखंडात्मक लेखसंग्रह ग्रंथाचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रकाशन. राज्यातल्या महाविकास आघाडीचं सरकार पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करेल, शिवाय केवळ भावनांच्या आधारे सरकार टिकवण्याचा राज्यातल्या आघाडीचा प्रयत्न, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांची टीका. आणि दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघाच्या विजेतेपदासाठी आज मालदीवमध्ये माले इथं भारत आणि नेपाळ यांच्यात होणार लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.